मॅम, कल्याणमध्ये मतांचे समीकरण कसे आहे, काय आहे?
<laughs> मतांचं समीकरण मला असं वाटतं की लोकांचा प्रतिसाद बघता अं, पूर्णपणे जनता आमच्या बाजूने आहे आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरतोय, लोकांना भेटतोय. लोकांचं मत आहे की यावेळेला मशाल आम्ही पेटवणार आणि परिवर्तन नक्की घडणार.
मॅम, मुंब्र्यामध्ये अनधिकृत बांधकाम आहेत आणि धोकादायक इमारतीबाबत विरोधक क्लस्टर राबविणार होते. आता क्लस्टरचे नाव गाव काही नाही, तुम्ही काय करणार आहात?
तुम्हाला मी सांगते की क्लस्टर डेव्हलपमेंट ही जी गोष्ट आहे ना, ही फक्त मुंब्राच नाहीये, तर त्यांनी डोंबिवलीबाबत पण बोलले होते. कारण अनधिकृत इमारती मला वाटतं फक्त एकाच शहरामध्ये नाही आहेत, हा विषय मला वाटतं प्रत्येक शहराचा आहे. कारण आपली शहरं ज्या वेळेला वाढायला लागली त्यावेळेला ती जसं जो कोणी येत गेला, लोक राहायला येत गेले, तसे तशा इमारती बनत गेल्या. मग त्या अधिकृत अनधिकृत हे कोणी बघितलं नाही. सगळे मिडल क्लास फॅमिलीज राहायला आले, लोकांनी घरं घेतली आणि आज असं होतं की आपल्या इमारती एवढ्या जवळजवळ झाल्यात की आपल्याला डेव्हलपमेंट चांगली करता येत नाही. त्यामुळे क्लस्टर हा विषय मला वाटतं फक्त मुंब्र्यापुरता नाहीये, तर तो सगळ्या आपल्या शहरांपुरता आहे. जिथे जिथे दाटीवाटीनी इमारती बांधलेल्या आहेत तर त्याचं नुसतं बोलून उपयोग नाही की क्लस्टर डेव्हलपमेंट करू, मला वाटतं ते प्रत्यक्षात उतरलं पाहिजे आणि ते व्हायला पाहिजे.
मॅम, प्रचारामध्ये तुम्ही कुठले मुद्दे घेऊन लोकांमध्ये निघाल?
प्रचारामध्ये मी तुम्हाला सांगते, माझी ज्या वेळेला उमेदवारी जाहीर झाली त्याला जवळजवळ एक महिना होऊन गेला आणि त्या एक महिन्यामध्ये मी पूर्ण मतदारसंघाचा दौरा केला, सगळ्या ठिकाणी फिरले. मतदारसंघामध्ये जसं दाखवलं जात आहे की विकास झालाय, आम्ही नवीन प्रोजेक्ट आणतोय, आम्ही काही भवन उभारतोय किंवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारतोय, ह्यातलं काहीही ऑन the ground काहीही नाहीये. ग्राउंडवर शून्य आहे, ओनली पेपर वर्क आहे. मी आम्ही हे करू, आम्ही ते करू. त्यामुळे तिथे रियालिटी अशी आहे की प्रचंड पाणी टंचाई आहे. आता जो हा टायमिंग आहे समर, आता उन्हाळा आहे, बऱ्याच ठिकाणी पाणी नाही. मला वाटतं मुंब्र्यात सुद्धा असेल बोंबाबोंब, तशी डोंबिवलीमध्ये काही भागात बोंबाबोंब आहे. आपल्याला दिव्यामध्ये तर बघायलाच नको काय अवस्था आहे, बिकट अवस्था आहे. काही ग्रामीण भाग आहे, गावाकडचा भाग, तिथे तर प्रचंड पाणी टंचाई आहे, तिथेही पाणी नाहीये. अशी काल परवाच्या दिवशी आम्ही आशय माणेरे या भागात गेलो, तिथे आम्हाला त्या काही इमारती आणि काही लोक जी भेटली त्या महिलांनी सांगितलं की आम्हाला आठवड्यातनं दोनदाच पाणी येतं. म्हणजे ही अवस्था प्रत्येक ठिकाणची आहे. अंबरनाथला गेलो तिथेही ते लोक, त्या बायका भेटल्या मला, म्हणल्या मॅडम आमच्याकडे पाणी नाहीये.
म्हणजे पाणी टंचाई किंवा पाणी नसणं हे मला वाटतं अख्ख्या लोकसभा मतदारसंघामधला मेन प्रॉब्लेम असावा. कारण एक स्त्री म्हणून मला असं वाटतं की एक स्त्री म्हणून माझं पहिलं लक्ष असतं की माझ्या घरी पाणी आहे की नाही आणि आलंय की नाही. तर एका स्त्रीच्या डोक्यावरचा हंडा किंवा तिच्या मनातलं जे टेन्शन आहे की पाणी येणार आहे की नाही माझ्या घरी, आज मी किती पाणी भरून ठेवायचं, हे टेन्शन घालवणं हे एका दुसऱ्या स्त्रीचं काम असेल. आणि मला असं वाटतं ते मला प्रायोरिटी वाईज बघावं लागेल की कसं त्या स्त्रियांना त्याच्यातनं मुक्तता मिळेल ह्या सगळ्या गोष्टीतनं, पाण्याच्या टंचाईमधनं. दुसरी अशी गोष्ट आहे की अनेक गोष्टी त्यांनी दाखवल्यात की आम्ही ह्या पूर्ण केल्यात, पण ते तसं झालेलं नाहीये. म्हणजे आपली सगळ्यांची लाईफलाईन रेल्वे, लोकल ट्रेन, आपली ती लोकल ट्रेन त्यांनी सांगितलं की गर्दी कमी होणार पाचवी आणि सहावी मार्गिका पडल्यानंतर, परंतु तसं घडलेलं नाहीये. फिफ्थ अँड सिक्स्थ मार्गिका आल्यानंतर सुद्धा अनेक मेल लोकल्स, मेल ट्रेन्स, आणखीन थ्रू ट्रेन्स जे आहेत ते आजही तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेवरनं जातात आणि त्यामुळे आपल्या ट्रेन थांबवल्या जातात आणि मग प्लॅटफॉर्मला गर्दी वाढते. आणि मग आपण बघितलंय काही दिवसांपूर्वी काही मुलं पडून गेलेली आहेत, अतिशय दुर्घटना आहे ती, वाईट एकदम घडलेली घटना आहे. तर आज घरा लोकांच्या घरातले करती मुलं किंवा ज्यांचं भविष्य उज्ज्वल आहे अशी मुलं जातात आहे आणि ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि मग हे कोणामुळे घडते तर हे यांची अनास्था आहे रेल्वेबाबतची. रेल्वेचे खूप प्रश्न आहेत, पण मला असं वाटतं की मी आत्ता इथे मांडण्याच्या ऐवजी मला एखाद्या सभेमध्ये बोलायला आवडेल आणि ते मी मांडेन नक्की. तिसरा आहे आरोग्य, एकही मल्टी स्पेशालिटी गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल नाही. त्यामुळे मला असं वाटतं की एखादं हॉस्पिटल होऊ शकलं असतं ह्या दहा वर्षामध्ये, परंतु ते केलं गेलेलं नाहीये, ते व्हायला हवं होतं. अनेक हॉस्पिटल्स गव्हर्नमेंटची आहेत शहरात ऑलरेडी, त्यांना अद्ययावत किंवा सुसज्ज करता आलं असतं, परंतु तसा प्रयत्न केलेला दिसत नाही. जे सुतिकागृह डोंबिवलीचं आहे मॅटर्निटी होम, ज्या मॅटर्निटी होममध्ये माझा स्वतःचा जन्म झालेला आहे, त्या ते आज बंद अवस्थेत आहे आणि आजही त्याचं काही नाही, फक्त फनी फोटो लावला की इथे कॅन्सर हॉस्पिटल होणार आहे आणि सुतिकागृह, परंतु तिथे आजही ती इमारत जी भंग पावलेली होती, जुनी इमारत, ती तशीच उभी आहे. म्हणजे कधी सुरू होईल माहीत नाही. ऑन पेपर, पुन्हा एकदा बोलते, ऑन पेपर सगळं रेडी आहे, परंतु on ground nothing is there.
Ma'am, आता आपल्या मतदारसंघात आपण काय अ, मतदारासाठी अपील करणार?
मी सांगितलं ना, मतदारांसाठी जे महत्वाचे प्रश्न आहेत, मला असं वाटतं की प्रायोरिटी वाईज आपल्याला आरोग्य सेवा, पाणी प्रश्न आणि
अपील काय करणार मतदारांना?
अपील, ओके ओके अपील मला हे करायचं आहे की सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना मी एक आवाहन करते की येत्या वीस तारखेला आपलं इलेक्शन आहे आणि ही खूप मोठी लोकसभेची लढाई आहे आणि या लढाईमध्ये तुम्ही मला साथ द्या. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की येत्या वीस तारखेला मशाली समोरचं बटन दाबा आणि परिवर्तन घडवून आणा कल्याण लोकसभेमध्ये.